तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की सायली कुठेही न भेटल्यामुळे अर्जुन खूपच पॅनिक होतो आणि तो आता अश्विनसोबत सायलीला शोधण्यासाठी घराच्या बाहेर पडतो. तर इकडे आता प्रियाला खूपच आनंद होत असतो, कारण तिला सगळा प्लॅन माहिती असतो. बाहेर आता अर्जुन आणि अश्विन दोघेही मिळून सायलीला शोधत असतात. त्याच वेळेस पोलीस स्टेशनमधून फोन येतो. त्यानंतर अर्जुन ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो आणि तो आता इन्स्पेक्टर साहेबांना विचारत असतो की माझ्या बायकोला म्हणजे सायलीला कशामध्ये अटक केली आहे. तर ते साहेब म्हणतात की तुमच्या बायकोने एका मुलाला पळवले आणि चाइल्ड ट्रॅपिंगची केस त्यावर लावली आहे आणि त्या लहान मुलांना पळविताना तुमच्या बायकोला आम्ही रंगेहात पकडले आहे, म्हणूनच आम्ही त्यांना अरेस्ट केलं आहे. तर मित्रांनो, सायली आता लॉकअपमध्ये बंद झालेली असते. तर इकडे अर्जुन विचार करू लागतो की आता हे काय नवीन. मित्रांनो, खरं तर हा सगळा महिपत, साक्षी व प्रियाचाच प्लॅन असतो, कारण सायली जेलमध्ये गेल्यानंतर अर्जुन डिस्टर्ब होईल आणि तो त्यामुळे केसवर फोकस करू शकणार नाही. आणि त्यानंतर पुढे काय करायचं हे आता दामिनी देशमुख पुन्हा महिपतला सांगू लागते.